मित्रांनो, आपण आलोय कारवीच्या फुलांमध्ये, परंतु फुलांमध्ये बसलेलो नाहीये, कारण हीच गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. कारवीची जी फुलं येतात ही साधारणतः पावसाळ्यानंतर प्रचंड प्रमाणात उगवतात. त्याच्या व्हेरिएशन्स आहेत, त्याच्यात व्हरायटीज आहेत. काही दोन वर्षांनी फुलतात तर काही सात वर्षांनी, काही बारा वर्षांनी फुलतात. त्यामध्ये कारवीच्या विविध प्रजाती आपल्याकडे सापडतात. त्यातली जवळजवळ साठ प्रजाती ह्या पश्चिम घाटात सापडतात आणि त्यातील अठ्ठेचाळीस प्रकारच्या प्रजाती या प्रदेशानिष्ठ आहेत, म्हणजे एंडेमिक आहेत. आपण ज्या कारवीमध्ये आज आहे ही आहे स्ट्रोबिलेंथिस सेसिलिस, म्हणजे यालाच माळ कारवी किंवा टोपली कारवी म्हणतात. तुम्ही पाहू शकाल याचा आकार जो येतो तो टोपलीसारखा असतो, अगदी गोल गोल गोल, आणि त्याच्यामुळे कदाचित याला टोपली कारवी म्हणतात. ही कारवी देखील आपल्या पश्चिम घाटात फुलते आणि पश्चिम घाटातलं एक अप्रतिम सौंदर्य आपल्याला पाहायला मिळतं.
कारवीची ही प्रजात पश्चिम घाटात अतिशय उंचावर किंवा सड्यांवर आढळते, त्यामुळे प्रदेशानिष्ठ मानली जाते. जर तुम्ही पाहिलं तर ही कारवी एक सलग फुलत जाते आणि आपल्या आजूबाजूचा संपूर्ण प्रदेश किंवा परिसर हा जांभळा दिसतो. यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही कारवी जास्त उंच वाढत नाही. तुम्ही पाहू शकाल इथं जी झाडं आहेत किंवा झुडपं आहेत इथं ही बुश प्रकारची आहेत आणि ही साधारणतः दीड ते दोन फुटांपर्यंतच वाढतात. या कारवीला जो फुलोरा येतो तो खूप सुंदर असतो आणि यामधून बऱ्याच प्रकारच्या मधमाशा या कारवीमधून परागकण गोळा करतात आणि मध तयार करतात. कारवीचा मध हा अतिशय उपयोगी असतो. मित्रांनो, सध्या कारवी जी फुललेली आहे, म्हणजे या पावसाळ्यात जी कारवी फुलली ती साधारणतः ratangad लोणावळा या भागात फुललेली आहे. त्यापैकी ratangad लोणावळामध्ये दोन प्रकारच्या कारव्या म्हणजे टोपली कारवी आणि मोठी कारवी म्हणजे ज्याला कोण कारवी म्हणतात ती देखील फुललेली आहे. परंतु आपल्या या भागात फक्त टोपली कारवी फुललेली दिसते. याच्या व्यतिरिक्त अनुस्कुरा किंवा राधानगरीच्या परिसरात जर तुम्ही पाहिलं तर तिथं कोण कारवी देखील फुललेली आपल्याला पाहायला मिळते. कारवीची फुलं आजूबाजूला खूप पसरतात आणि खूप सुंदर होतात. मी बसतो जरा, मित्रांनो, मी खाली बसतोय म्हणजे अगदी चांगल्या ठिकाणी, कारवीमध्ये बसत नाही. काय झालं, ट्रॅव्हलिंग खूप झालं त्याच्यामुळे जरासा दमलो, मग म्हणलं थोडी रेस्ट घ्यावी. कारवी ज्यावेळेस फुलते त्यावेळेस खूप अप्रतिम सौंदर्य दिसतं, त्या दृश्य खूप चांगले होतात. परंतु जर तुम्ही वेगवेगळ्या रील्स किंवा व्हिडिओजमध्ये जर पाहिले तर यंदा जी कारवी फुललेली आहे ह्या कारवीत लोक आत घुसतात डायरेक्ट, ठीक आहे, आणि ती कारवी तोडून टाकतात. मित्रांनो, असं नाही करायचं. आपल्या आजूबाजूच्या भागाचं सौंदर्य आहे तर कारवीमध्ये जाऊन फोटो काढा मी नाही म्हणत नाहीये, रादर मी देखील फोटो काढलेत, परंतु कारवीची फुलं न तोडता किंवा न चुरगळता किंवा त्याला न तुडवता देखील तुम्हाला फोटो काढता येतात. कारण की प्रॉबब्ली जर तुम्ही टोपली कारवी पाहिली तर टोपली कारवीचा भाग टोपलीसारखाच असतो, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणून तुम्हाला आत जायला वाट मिळते. मी जिथं बसलोय आता सध्या तुम्ही पाहू शकाल तर माझ्या आजूबाजूला काय नाहीये, तर अशा ठिकाणी बसून तुम्ही फोटो काढू शकता, त्याला काही ना नाहीये. परंतु कारवीची फुलं जर तुमच्याकडून तुडवली गेली तर त्याच्यानंतर पुन्हा ज्यावेळेस त्याचं रिप्रोडक्शन होतं तर ते कमी प्रमाणात होतं आणि कारवी कमी प्रमाणात फुलते किंवा आजूबाजूच्या परिसरात ती पसरली जात नाही.
रादर मधुमाश मधुमक्षिका पालन व्यवसाय करतात किंवा मधुमाशाचे पाळतात त्यांना देखील बऱ्याच गोष्टी या माहीत आहेत की कारवीपासून जो मध मिळतो तो अतिशय उपयोगी असतो. त्याच्यामुळं कारवीपासून मिळणाऱ्या मधाचं उत्पन्न देखील कमी होतं. तर कारवीची फुलं न तोडता न चुरगळता कारवीमध्ये घुसून फोटोग्राफी करा, नो प्रॉब्लेम, परंतु कारवीमध्ये जाऊन आत कारवीची फुलं तोडायची नाहीत किंवा कारवी कुस्करायची नाही. आपण आजूबाजूच्या परिसराचा आस्वाद घ्यायचा, परंतु तो चांगल्या पद्धतीनं निसर्गाशी मिळता जुळता राहून निसर्गाशी आपण एकरूप झालो तर आपल्याला खूप चांगल्या प्रकारे पर्यटन करता येतं. पाहू शकाल की आपल्या भागात जशी कारवी फुललेली आहे त्याच प्रकारे कारवी व्यतिरिक्त इतरही फुलं आपल्या भागात फुललेली आहेत आणि ती देखील बघणं गरजेचं आहे. फक्त कारवी चांगली दिसते किंवा सुंदर दिसते आणि भरपूर प्रमाणात, याला मास फ्लॉवरिंग म्हणतात, अशा भरपूर प्रमाणात जर पसरली कारवी तर लोक ती बघायला येतात. पण ते त्याच्या व्यतिरिक्त ग्लोरियसा सुपर्बा आहे किंवा सोनकी आहे, सेनेरिओ ज्याला म्हणतो, किंवा हबेनारियाची फुलं आहेत, ग्राउंड ऑर्किड म्हणतात, अशी बरीच स्मिती आहे, बरीच फुलं आपल्या बाजूला पसरतात आणि आजूबाजूला फुलतात. त्याच्याकडे बऱ्याचदा दुर्लक्ष होतं. त्यामुळे मित्रांनो माझं तुम्हाला एक सांगणं आहे की डोळे उघडे ठेवा, आपल्या बाजूला आजूबाजूला खूप काही बघण्यासारखं आहे आणि ते खूप सुंदर आहे. फक्त ते खराब न करता तो वारसा आपल्याला जतन करून पुढच्या पिढीला द्यायचा आहे, एवढंच आपलं काम आहे असं मला वाटतं. आपण ही कारवी फुललेली आपण पाहिली आणि तुम्ही याचा आस्वाद घेतला, मला वेळ मिळाला, थोडासा वेळ मिळून मी तुम्हाला दाखवला आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण हे पर्यटन असंच स्वच्छ आणि सुंदर ठेवू अशी मी आशा करतो. आणि इथून आपण पुढच्या भागात जायचं आहे, कारण की आता कारवी खूप गर्दी झालेली आहे, जवळजवळ इथं दहा पंधरा गाड्या लागलेल्या आहेत. तर आपण एवढ्या गर्दीत न थांबता आपण बाकीचा प्रदेश फिरू का. फक्त आपल्याला कारवी इम्पॉर्टंट नाहीये, तर आजूबाजूच्या इतर प्रजाती देखील इम्पॉर्टंट आहेत आणि त्या पाहायच्या. कारवीची फुलं इम्पॉर्टंट आहेतच, परंतु कारवी व्यतिरिक्त इतर आजूबाजूची फुलं देखील तेवढाच फ्लोरा इम्पॉर्टंट आहे. हबेनारियाचा प्रदेश हा उंच सखल भाग असतो आणि कारवीचा देखील, तर इथं तुम्हाला त्या गोष्टी पाहायला मिळतात. त्याच्यासाठी फक्त थोडंसं पेशन्स ठेवायचे आणि चांगल्या पद्धतीचं पर्यटन करायचं. तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचा अनुभव येतो, वेगवेगळी फुलं पाहायला मिळतात जी कासच्या पठारावर पाहायला मिळतात. फक्त मित्रांनो एकच विनंती की हे सगळं स्वच्छ ठेवा, इथे घाण करू नका. Thank you very much.
स्ट्रोबिलॅन्थिस हे नाव स्ट्रोबिलोस म्हणजे कोन आणि अँथोस म्हणजे फूल या लॅटिन शब्दांपासून बनलेले आहे. याचा अर्थ कोन फूल असा होतो. या सुंदर दिसणाऱ्या कारवीच्या फुलांचे मूळ आशिया खंड व मादागास्कर आहे. या वनस्पतीच्या स्ट्रोबिलांथिस जीनमध्ये जवळजवळ चारशे पन्नास प्रजाती आढळतात. त्यापैकी एकशे अठ्ठेचाळीस प्रजाती या भारतात आहेत आणि त्यातील पश्चिम घाटात जवळजवळ साठ प्रजाती सापडतात. कारवी वनस्पतीची त्यांच्या प्रजातीनुसार दोन ते दहा फुटांपर्यंत वाढतात. त्यांचे आयुष्य साधारणतः एक ते सोळा वर्ष असते. एकदा काय या वनस्पतींना फुले आली की त्यानंतर ती झुडपे आपोआप मरून जातात आणि त्यांच्या ठिकाणी नवीन वाण सुरू होतो. आपल्या पश्चिम घाटात अशा सलग वनस्पतींना फ्लोरा येतो, त्याला मास फ्लॉवरिंग असे म्हणतात. सध्या लोणावळा, पुणे, Ratangad या ठिकाणी असे मास फ्लॉवरिंग आपल्याला पाहायला मिळते. तसेच Kolhapur च्या आणि सांगलीच्या बॉर्डरवर असलेल्या Shirala तालुक्यात देखील हे मास फ्लॉवरिंग आलेले आहे. जिथे आता आपण उभे आहोत ती आहे स्ट्रोबिलांटिस सेसिलिस म्हणजेच माळकारवी किंवा टोपली कारवी. इतर कारवी या जंगलात खुले प्रदेश, रानवाटा, डोंगर या ठिकाणी येतात, परंतु टोपली कारवी मुख्यतः डोंगर उतारावर आणि सड्यांवर येते. त्यामुळे पश्चिम घाटातील सड्यांचे महत्त्व अधोरेखित होते. या टोपली कारवीची उंची साधारणतः दोन फुटांपर्यंत असते आणि ठराविक प्रदेशात ही प्रचंड प्रमाणात खुलते. या कारवीच्या जांभळ्या फुलांवरील मध हा चवीने थोडासा तुरट असतो, तो फक्त याच मोसमात मिळतो. हा मध खूपच औषधी आहे. मानवी हस्तक्षेपामुळे जंगलातील ही कारवी कमी होत आहे आणि त्यामुळे इथले प्राणी जंगल सोडून शेताकडे वळत आहेत. म्हणजे बघा मित्रांनो, कारवीसारखी वनस्पती देखील निसर्गात किती महत्त्वाची आहे. नुसती फुले येतात म्हणून नव्हे, तर कारवीचे बरेच उपयोग आहेत.
कारवीच्या या झुडपांमुळे जंगलातील जमिनीची धूप थांबते आणि त्यामुळे जंगलात जर ढगफुटी झाली तर जमिनीची लँडस्लाईड होत नाही. कारवीच्या या फुलांचा वापर आदिवासी समाजामध्ये आजही दाह, जळजळ आणि ॲलर्जी यावर होतो. तसेच शरीरावर जॉईंट पेन किंवा सूज आल्यानंतर कारवीच्या फुलांचा आणि पानांचा वापर केला जातो. परंतु कारवीची फुले ही माणसासाठी विषारी आहेत, ती बाह्य वापराकरता वापरली जातात. अशी ही सुंदर अप्रतिम फुलणारी कारवी सध्या ratangad, मुरमाड, माळशेज घाट, पुणे, लोणावळा, सह्याद्रीच्या पट्ट्यात आणि Kolhapur च्या ठिकाणी फुललेली आहे. ही फुले नक्की पाहायला जा, खूपच सुंदर आहेत. परंतु फुले पाहताना त्या फुलांच्या ताटव्यामध्ये घुसल्यानंतर त्यांना तुडवू नका आणि ती तोडू नका. कदाचित बऱ्याच जणांना असे वाटत असेल की ही फुले आपल्या घरात नेऊन लावावीत, परंतु मित्रांनो, ही एक एंडेमिक प्रजात आहे. पश्चिम घाट सोडला तर आपल्या भागात ती कुठेही येत नाही आणि घरात तर नाहीच नाही, कारण की तिथलं वातावरण आपल्या पश्चिम घाटासारखं थंड, धुके असलेलं करता येत नाही. त्यामुळे या फुलांचा फोटो काढून आस्वाद घ्या, इतकंच आपल्या हातात आहे. पुढच्या पिढीला जर ही वनस्पती दाखवायची असेल तर सद्यस्थितीला आलेली फुलं चांगली आणि सुरक्षित ठेवणं गरजेचं आहे. इथून पुढे ही कारवी दोन हजार तीस ते दोन हजार एकतीसच्या दरम्यान फुलेल.